कुंभोज ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाच्या निवडणुकीत अरुणादेवी रावसाहेब पाटील यांची सरपंचपदी निवड झाली आहे. ग्रामपंचायत सभागृहात घेतलेल्या विशेष बैठकीत सरपंचपदासाठी झालेल्या निवडणुकीत अरुणादेवी पाटील यांना सदस्यांनी एकमतानं निवडून दिलं. यावेळी सरपंचपदासाठी पौर्णिमा लखन भोसले व अरुणादेवी पाटील यांचा अर्ज दाखल झाला होता. परंतु पार्टी बैठकीत झालेल्या निर्णयाप्रमाणे दोघांना समान संधी देण्याचा निर्णय घेण्यात आला. परिणामी मतदान प्रक्रियेतील माघार घेण्याची मुदत संपल्यानं मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. पौर्णिमा भोसले यांनी विद्यमान सरपंच अरुणादेवी पाटील यांना पाठिंबा व्यक्त केला. एका महिन्याच्या कालावधीनंतर पौर्णिमा लखन भोसले यांना कुंभोज गावच्या सरपंच पदाचा मान दिला जाणार असल्याची माहिती गटनेते जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले व किरण माळी यांनी बोलताना दिली. निवड झाल्यानंतर अरुणादेवी पाटील यांनी ग्रामविकास, स्वच्छता, पाणीपुरवठा, महिलांसाठी रोजगारवाढ आणि तरुणांसाठी नवीन उपक्रम राबवण्यावर भर देण्याचा संकल्प व्यक्त केला. तसेच ग्रामपंचायतीचा कारभार पारदर्शक आणि लोकाभिमुख ठेवण्याचं आश्वासन दिलं. ग्रामस्थांनीही त्यांच्या निवडीचं स्वागत करत त्यांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. नवीन सरपंचांकडून ग्रामपंचायत विकासाचं नवं पर्व एका महिन्यात कसं सुरू होणार याची चर्चा सुरू होत होती. निवडणूक निर्णय अधिकारी अरुण शेट्टी व ग्रामविकास अधिकारी सुषमा कांबळे यांनी काम पाहिलं. यावेळी महाविकास आघाडीचे गटनेते बाबासाहेब चौगुले, किरण माळी, प्रकाश पाटील, बाळासाहेब ढोणे, विजय नाणे, संदेश भोसले तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.